काय रे यश, तू कोणता शब्द बनवला?
खत.
खत. मग या खत शब्दाचा अर्थ माहित आहे का तुला? सांग बरं. खत म्हणजे काय? आपण त्याचा कुठं वापर करतो?
वावरात.
वावरात. कशासाठी?
पिक येऊ म्हणून.
हा, पिकं येण्यासाठी. मग आपण वावरात कोणकोणते पिकं घेतो?
मका, टमाटे, कांदे, गहू, बाजरी.
हा. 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 हा, मग हे सगळे पीक घेतो आपण. या पिकांना आपण काय टाकतो?
खत.
खत टाकतो. खत का बरं टाकतो आपण?
कारण की पीक येते म्हणून.
पीक चांगलं येतात, आहे की नाही? आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते. याच्यासाठी आपण काय करतो? वावरामध्ये पिकांना काय टाकतो?
खत.
खत टाकतो. वा, छान. तू छान उत्तर दिले बर का, शाबास.